प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येत आहे. माजी मंत्री आमदार राम शिंदे यांनी मोठं विधान केलं आहे. विधानसभा आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच अहिल्यादेवी नगर नामकरण प्रक्रिया केंद्र सरकारकडून पूर्ण झालेली असेल अशी माहिती त्यांनी दिली. यामुळे या निर्णयाबाबत सध्या मोठ्या चर्चेला उधाण आलं आहे. माजी मंत्री आमदार राम शिंदे यांनी स्पष्ट केलं की आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच अहिल्यादेवी नगर या नामकरण प्रक्रियेला केंद्र सरकारची मान्यता मिळाली असेल असं मोठं वक्तव्य त्यांनी केलं आहे. या होणाऱ्या निर्णयामुळे स्थानिकांच्या मागण्या आणि अपेक्षा नक्कीच पूर्ण होतील अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. मात्र या प्रक्रियेसंदर्भात अधिकृत घोषणा अद्याप प्रलंबित आहे. आमच्या सरकारने स्थानिकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे एक पाऊल उचललं आहे अशी माहिती आमदार राम शिंदे यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले आमदार राम शिंदे.
अण्णासाहेब डांगे ज्यावेळेस चोंडीत आले, मंत्री म्हणून आले, विरोधी पक्ष नेता म्हणून आले, त्यावेळेस काय अडचणीला सामोरं जावं लागलं त्यांना, मला आणि जे कोणी त्या काळात असतील त्यांना माहीत असेल. पण हीच पवित्र भूमी आहे आणि आपण पाहिलं असेल की औरंगाबादचं नामकरण करायला 40 वर्ष लागले, धाराशिवचं नामकरण करायला 40 वर्ष लागले, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमीमध्ये 300वी आपण जयंतीला सामोरं जात असताना आपण मागणी केली की या जिल्ह्याला नाव जन्म ठिकाण असल्यामुळं अहिल्यानगर करण्यात यावं. 40 मिनिटात घोषणा झाली. दुसऱ्या जयंतीला त्याची कारवाई करून मुख्यमंत्री इथं हजर राहिले, प्रस्ताव दिल्लीला गेला. आणि तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो की आचारसंहिता लागण्यापूर्वी ahmednagar चं नाव हे अहिल्यानगर होणार म्हणजे होणार.
यावरून स्पष्ट होतं की केंद्र सरकारने या महत्त्वाच्या नामकरण प्रक्रियेसाठी हिरवा कंदील दाखवला आहे. या निर्णयाची अधिकृत घोषणा कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.